ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
बोला, काय पाहिजे?
तुम्ही भागात राहून कुरघोडी करता, तुमची दहशत आहे तुमच्या भागामध्ये आणि तुम्ही त्याचबरोबर पोलिसांना घरघराप्रमाणे वागवता असे आरोप तुमच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत पवार कुटुंबाने आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली, अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे. म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोक वागतात, अशा पद्धतीची भावना त्यांची असावी. पण रोहित पवार अजून राजकारणात जरी ते एका मोठ्या कुटुंबातले असले तर राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही, त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही. त्यामुळे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं दुःख, वेदना, सामान्य माणसाची अडचण, ग्राउंडची परिस्थिती, जमिनीवर काय संघर्ष आम्ही केलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तो ज्यांना साधू संत समजतो ना, त्या व्यवस्थेवर त्यांचा विश्वास नसेल कदाचित. कुणी खंडणी मागितली, कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन आजोबांना विचार म्हणा कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन बाकीच्या लोकांना विचार म्हणा काय प्लॅन करून नेमकं काय केलं. त्यामुळे या विषयावर मला अधिकच बोलायचं. पोलिसांचा तपास चालू आहे, पोलीस तपास योग्य प्रकारे करतात. त्यांनी पोलिसांचा वापर केला की तो महान काम करतात, पण त्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही. कायम जयकुमार गोरे हा सत्तेच्या विरोधात लढत आला, सत्तेच्या विरोधात संघर्ष केला, सामान्य माणसाची लढाई जयकुमार गोरे लढतो. आणि माझं काम मंत्री म्हणून जे काम आहे त्या कामाला एवढ्या छोट्या माणसाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. राज्याची जनता माझ्या कामाचं सर्टिफिकेट देईल. त्यामुळे मी कुठं फिरतो आणि मी कुठं राहतो, काय करतो याचं काम, याची चौकशी मला वाटतं त्यांनी करू नये. त्यांनी आपण बघावं आपण काय केलेलं आहे, आपण काय करतो आहोत, या संदर्भात आपण बघणं खरं वास्तविक आता अपेक्षित आहे यांच्याकडून.
पवार कुटुंबियांनी नेहमीच म्हणजे तुम्हाला टार्गेट केलंय, शरद पवारांपासून आता रोहित पवारांपर्यंत सगळेच तुम्हाला आता त्या टार्गेट करतायत.
मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजकारण करतो किंवा महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आता काम करतो. या अगोदर वेगळ्या विचारात होतो याची मला जाणीव आहे, मी त्या विचारातही काम केलेलं आहे. परंतु मी कुठेही असलो तरी आजपर्यंत मी राजकारण करत असताना पवार कुटुंबाशी माझं आजपर्यंत कधीही जमवून घेतलं नाही, जमलं नाही, कारण मी सामान्य माणसाचं राजकारण करतो. प्रस्थापितांना काय मी द्वेष करत नाही त्यांचा, परंतु प्राप्त परिस्थितीमध्ये सामान्य माणसाचे अधिकार, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, दुष्काळी भागाला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका मी मांडताना अनेकांना वाईट वाटत असेल, मी लढताना अनेकांना वाईट वाटत असेल, मी एवढं माझी चूक एवढीच आहे की मी कधी पवार कुटुंबाच्या पाया पडलो नाही, मी कधी त्यांची मदत घेतली नाही, मी कधी त्यांना मदत मागितली नाही. ही माझी कदाचित चूक असावी म्हणून मी त्यांना त्यांच्या डोळ्यामध्ये कायम राहत असावं असं एवढंच असेल, त्याच्यापेक्षा वेगळा काही विषय नाही. पण मी आजही सांगतो की ज्या पद्धतीचं राजकारण, ज्या खालच्या दर्जाचं राजकारण यांनी केलेलं आहे, ते राजकारण जेव्हा आता पोलीस तपासात पुढे येते आणि पोलीस तपासात या गोष्टी पुढे येत असताना पोलिसांना तपास करू दे ना, यांनी तपास केला की पोलिसांना तपास करू द्या, सत्य बाहेर येईल. आणि आताही सत्य बाहेर येतं ना, तर कळ काढा आपण काय केलेलं आहे हे पोलीस तपासात पुढे येईल, जास्त चिंता करू नका अशी माझी विनंती. माझी विनंती या आपल्या माध्यमातून एवढीच आहे की पोलीस पोलिसाच्या पद्धतीने तपास करतोय, आपण एका जबाबदार पदावर मी काम करतो तेव्हा मलाही जबाबदारीने वागलं पाहिजे, ही जाणीव मला आहे. आणि त्या जाणीवेतनं आजपर्यंत एवढं मोठं प्रकरण झाल्यानंतर सुद्धा मी कायम माझी भूमिका मांडताना मी जबाबदारीने बोललो आणि जबाबदारीने मांडलेली आहे. त्यामुळे आजही माझी भूमिका हीच आहे की पोलिसांना तपास करू द्या, ज्यांची चौकशी झाली त्यांना बोलू दे ना, बाकीच्यांनी वकिली करायचं काही कारण नाही ना. ज्यांची चौकशी झाली त्यांनी म्हटलं पाहिजे की मी कॉल केले नव्हते, मी प्लॅनिंग मध्ये नव्हतो, मी जे कॉल रेकॉर्ड झालेला आहे त्या रेकॉर्डमध्ये आवाज माझा नाही, मी याच्यामध्ये बोलतोय तो मी नाही, हे त्यांनी बोललं पाहिजे ना, त्यांनी करू दे ना वकिली. ते का वकिली करतायत, का स्वतःला नेता समजतायत?
भाऊ, तुम्ही फक्त डायलॉगबाजी करता आणि दहशत करता, त्यामुळं आम्ही असल्या दहशतीला भीक घालत नाही असं देखील त्यांनी सांगितलं.
अरे बाबा, मी जर दहशत करत असतो तर माझ्या मतदारसंघात माझ्या घराच्या बाजूला उभ्या राहून लोकांनी मला शिव्या दिल्या असत्या का? माझ्यावर 90-90 95 व्हिडिओ माझ्यावर एवढे अश्लील आणि खालच्या स्तराचे आले असते का? असलं षडयंत्र माझ्या विरोधात रचता आला असतं का जर माझी दहशत असती? माझी दहशत नाही म्हणून तर हे सगळे षडयंत्र हे करू शकतात ना. का ही षडयंत्र होतात, का अशा पद्धतीच्या गोष्टी माझ्या विरोधात होतात, हे एकदा आपण तपासून घ्या ना.
तुम्ही म्हणलाला रावणाचा राम झाला, तर त्यांनी असं म्हणतायत की ते विषय कुठल्या तरी वेगळ्याच विषयावर मंत्री महोदय नेत आहे.
अगोदर ते कुठल्या विषयावर बोलतात ते माहिती घ्या त्यांच्याकडून, मग मी बोलतो या विषयावर.
ते असे म्हणले की तुषार खरात आणि संबंधित महिलेला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार.
अरे, तुषार खरात हे पीकच त्यांचं आहे. आता परिस्थिती अशी झाली की जाळ जाळ घालून घालून गरम केला आणि हे निवांत घरात राहिले. यांनी कायम अशा पद्धतीचे मोहरे तयार केले. या मोहऱ्यांच्या माध्यमातून त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि अशा अनेक लोकांना अडचणीत आले की सोडून दिलं नाही यांनी. त्यामुळे यांनाही सोडून देणार मी सांगतो तुम्हाला. आता हे सांगायचा केलेला प्रयत्न आहे की आम्ही यांच्या मागं कायम राहू, आम्ही यांच्या मागं आहे. मग या 3 कोटीचा खंडणी तुमचाही वाटा होता का? तुम्ही काय त्याच्यातलं काय होतं का? का तुमच्याशी चर्चा करून ही खंडणीचा विषय झालेला होता? हे एकदा तपासलं पाहिजे ना आपण.
धन्यवाद.